हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. सकाळचे वाजले आहेत 5. आज लवकर उठले आहे कारण आज आमच्याकडे आहे सवासणी. सो नैवेद्य घेऊन मला जायचं आहे मोठ्या देवीच्या मंदिरात, गावच्या दुर्गादेवीच्या मंदिरात आणि आमच्या ज्या आसरा आहेत वाडगावला तिथे. सो फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज त्याच्यासाठी खास आम्ही बनवणार आहोत पुरणपोळ्यांचा स्वयंपाक. सो बघत राहा व्हिडिओ.
फ्रेंड्स, जो नैवेद्य घेऊन जायचा आहे ना त्याची तयारी मी आधी करून घेत आहे. जे काही न्यायचं आहे ते मी थोडं थोडं बनवून घेणार आहे. त्याच्यामुळे कुरडई तळून घेतली आहे आणि कुकरला थोडासा भात लावून घेतला आहे. पुरणपोळ्या छोट्या छोट्या मी नैवेद्याच्या तयार करून घेतल्या आहेत. आता वाजले सकाळचे 7. या आहेत आमच्या मनीषा काकू, त्या आलेल्या आहेत मला मदत करण्यासाठी. त्यांनी ते कुरडई पापड तळून घेतले होते. नंतर त्यांनी ते टोपातच डायरेक्टली भात लावून घेतला होता. आमच्या ज्या मोठ्याही आहेत म्हणजे सर्वात मोठ्या जाऊबाई, त्यांनी आमटी वगैरे तयार करून घेतली होती आणि भजीची तयारी आणि गुळवणीची तयारीसुद्धा. सो आता वाजलेत 8 आणि आम्ही सगळे निघालो देवींच्या मंदिरात जाण्यासाठी. माझ्यासोबत होती कावेरी, क्यूट स्वरा, मिस्टर आणि आयुष. छान गप्पा गोष्टी करत, स्वराच्या गोष्टी ऐकत, गमती जमती ऐकत आम्ही निघालो देवींच्या दर्शनासाठी. सो हे बघा, इथे आहेत मिस्टर ड्रायव्हिंग करत आहेत आणि इथे बसलेला आहे आयुष. स्वरा छान छान आम्हाला गोष्टी सांगत होती, ते एन्जॉय करत आम्ही आता निघालो. सो फ्रेंड्स, मी आता आलेली आहे लक्ष्मी आईच्या इथे तिची ओटी भरण्यासाठी. हळद कुंकू तिला वाहून घेतलं आणि नंतर आता मी तिची ओटी भरून घेणार आहे. फ्रेंड्स, इथे नेहमी कोणी येत नसावं, कारण जेव्हा सवासणी असतात, घरात लग्नकार्य, शुभकार्य, मंगलकार्य असतं, तेव्हाच लोक इथे तिची ओटी भरण्यासाठी, तिला नैवेद्य दाखवण्यासाठी येतात. कारण आजूबाजूला जे तिचं ओटी वगैरे आधी भरलेली असेल ते बघा अस्ताव्यस्त असं पडलेलं आहे. मी काही त्याला हात लावला नाही, पण समोरची तिची जी जागा होती ती थोडीशी हाताने साफ करून घेतली आणि तिथे तिला ओटी दाखवून घेतली. आता तिला नैवेद्यसुद्धा दाखवून घेणार आहे. मला असं वाटतं ना फ्रेंड्स, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. जेव्हा आपण मंदिरात येतो किंवा आपल्या ज्या कुलदेवता असतात तिथे पाया पडायला जातो, तेव्हा आपण स्वच्छता राखली पाहिजे. जे काही असेल म्हणजे साफसूफ ठेवलं पाहिजे, कारण तसं केलं ना तर खूप छान वाटतं आणि आपल्यालाही खूप प्रसन्न वाटतं. सो आता मी तिची पूजा करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतलं, तिची ओटी भरून घेतली आणि आता तिला नमस्कार करून घेणार आहे. माझं नमस्कार करून झाल्यानंतर सगळे जे आहेत म्हणजे मिस्टर, आयुष, कावेरी, स्वरा यांनीसुद्धा तिचं दर्शन घेतलं आणि आता इथून पुढे आम्ही जाणार आहोत आमच्या गावातली जी दुर्गा माता आहे तिच्या दर्शनासाठी. मला तिलाही नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिचीही ओटी भरून घ्यायची आहे.
फ्रेंड्स, कुलदेवता ज्या असतात ना, त्या आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्या वंशाचा, कुळाचा सांभाळ करत असतात. वर्षातून एकदा तरी किंवा जेव्हा जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा आपण तिच्या दर्शनाला सहकुटुंब तिच्या मूळ स्थानी जाऊन तिचे दर्शन घेतले पाहिजे. त्यांचा जो मान असतो, त्यांचा जो कुलाचार असतो, तो आपण त्यांना दिला पाहिजे. सो हे बघा, सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि आता आम्ही पुढे निघालो दुर्गा मातेच्या दर्शनासाठी. सो चला जाऊयात दुर्गा मातेच्या दर्शनासाठी. हे बघा, ही आहे कमान, म्हणजे एंट्री गेट आहे तिचा. इथूनच वर जाण्यासाठी रस्ता आहे. गाडी सरळ वरती जाते, चालतही तुम्ही जाऊ शकता आणि पायऱ्यासुद्धा आहेत, त्याचाही वापर तुम्ही करू शकता. पण आम्ही आता गाडीने चाललो आहोत म्हणून गाडी आम्ही सरळ वरती घेतली. फ्रेंड्स, इथलं वातावरण खूप सुंदर असतं. पावसाळ्यात, हिवाळ्यात, म्हणजे मोस्टली थंडीत खूप हिरवंगार असतं वातावरण, बघण्यासारखं असतं. निसर्गरम्य होऊन जातं, कारण सगळीकडे हिरवळ असते. खूप छान प्रसन्न वाटतं. सो हे बघा, वरती चाललो आहोत आणि आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवते. आता सध्या उन्हाळा असल्यामुळे सगळं सुकलेलं आहे, हिरवळ अजिबात नाही आहे. नवरात्रीत ना फ्रेंड्स, इथे नवरात्रीत 9 दिवस देवीचा उत्सव साजरा केला जातो आणि यात्रा असते दसऱ्याला आमची इथे गावची. खूप छान मजा येते. वरती जेवणाच्या पंक्ती असतात. हे बघा, आजूबाजूचा परिसर लांबपर्यंत दिसत आहे. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात पूर्ण हिरवंगार दिसतं. सो वातावरण खूपच सुंदर असतं इथे आणि छान वाटतं. हे बघा, आता आम्ही आलो आहोत वरती. छान पांढऱ्या रंगाची गाई, बैल आणि वासरू आहे तिचं इथे. सो आता आम्ही आत जाऊन दुर्गा मातेचं दर्शन घेणार आहोत. तिची ओटी भरायची आहे. इथे वर दुर्गा मातेचं गड असं म्हटलं जातो. सो इथे अर्जुन बाबा असतात सगळी देखरेख करण्यासाठी. सो आता आत जाऊन आम्ही आता तिचं दर्शन घेणार आहे, तिची ओटी भरून घेणार आहे मी. प्रत्येक गावची पद्धत वेगवेगळी असते, थोडाफार फरकही असतो. घरात काही मंगलकार्य, शुभकार्य, पूजा असली की वातावरण किती प्रसन्न असतं ना, आनंदी असतं, मंगलमय असतं, खूप छान वाटतं. आणि असंच वातावरण नेहमी घरात राहिलं पाहिजे. आणि आपण जेव्हा हे असं देवींचे कुलाचार व त्यांचा मान आपण त्यांना देतो ना, तेव्हा खूप प्रसन्न वाटतं आणि मनाला खूप आनंद होतो. सो फ्रेंड्स, हे बघा, आम्ही आलेलो होतो आतमध्ये मंदिराच्या. गेट लावलेला आहे, कोणीतरी येऊन आता ते उघडून देईल. मग आम्ही आत जाऊन तिची ओटी भरून घेणार आणि तिला नैवेद्य दाखवून घेणार आहोत. सो ही पहा आमची दुर्गा माता. फ्रेंड्स, दर्शन घ्या तुम्हीसुद्धा. खूप छान मूर्ती आहे, प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर. आणि बाजूला महादेवाची पिंडसुद्धा आहे. सो तिची मी पूजा करून घेतली, ओटी भरून घेतली आणि तिला नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला. तो व्हिडिओ माझ्याकडून थोडासा डिलीट झाला.
दुर्गामातेचं दर्शन घेऊन आम्ही निघालो मोठा देवीच्या दर्शनाला. हे बघा फ्रेंड्स, मी कॅमेरा झूम केला आहे, तुम्हाला लांबूनच मंदिर दिसत असेल देवीचं. सो मोठा गावातूनच आम्ही मोठा देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. देवीच्या नावावरूनच या गावाला मोठा असं नाव पडलं. फ्रेंड्स, उन्हाळा असल्यामुळे पाण्याची खूप टंचाई होती आणि गावोगावात असं टँकरनी पाणी पोचवलं जातं. तेही रोज येत नाही, आठवड्यातून एकदा हे टँकर येतं आणि लोकं असं ड्रम वगैरे भरून पाणी साचवून ठेवतात. सो फ्रेंड्स, आपण ही गोष्ट लक्षात आणली पाहिजे. आपण मुंबईत, पुण्यात किंवा शहरा ठिकाणी राहतो तर तिथे आपल्याला पाण्याची टंचाई मोस्टली नाही जे सहन करावी लागत, कारण आपल्या इकडे पाण्याचा साठा मुबलक केलेला असतो तलावांमध्ये वगैरे. सो आपण पाणी जपून वापरलं पाहिजे, काळजीपूर्वक वापरलं पाहिजे. सो आता आम्ही तिथून पुढे निघालो देवीच्या दर्शनासाठी. जाता जाता मिस्टर त्यांच्या लहानपणीची आठवण सांगत होते की इथे आमराई असायच्या, खूप आंब्यांची झाडं होती. सो ते इथे येण्यासाठी बैलगाडीनेच प्रवास करायचे. पहिले कुठेही जायचं असेल तर बैलगाडीनेच प्रवास केला जायचा. सो ते तिथे आमराईच्या इथे बैलगाडी सोडायचे आणि मग तिथून पुढे पायी प्रवास करून मंदिराजवळ यायचे. सो इथेही तुम्ही डायरेक्टली देवळात येऊनही, मंदिरात येऊनही सवासणी घालू शकता जेवायला, पण आम्ही घरीच करणार आहोत म्हणून तिचा जो मान आहे, ओटी आहे, नैवेद्य घेऊन आम्ही इथे तिच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. प्रत्येक भागांमध्ये आणि प्रत्येकाकडे त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यानुसार पूजा असतात, सवासणी या सर्व गोष्टी केल्या जातात. सो फ्रेंड्स, प्रत्येक वर्षी आपण येऊन देवीचा जो आपली कुलदेवता आहे तिचा कुलाचार, मान, पान जो असतो तो तिला दिला पाहिजे. तुम्ही त्यांच्या म्हणजे घरूनच तुम्ही तिला तिच्या मार्गी जे स्थान असतं ते दाखवून तिथे ओटी वगैरे दाखवून तुम्ही ती सवासणी वगैरे करू शकता. पण आपण काय ना फ्रेंड्स, मुंबईला किंवा शहरी ठिकाणी राहत असल्यामुळे आपण वर्षातून उन्हाळ्यात वगैरे जातो. सो मला तरी असं वाटतं का आपण त्यांच्या मूळ स्थानी जाऊन त्यांचा जो मानपान असतो तो त्यांना दिला पाहिजे. सो हे बघा, आपण आलेलो आहोत फ्रंट साईडला मंदिराच्या. किती सुंदर आहे ना मंदिर. गावी येताना जो मी व्हिडिओ अपलोड केला होता तेव्हा मी तुम्हाला लांबूनच मंदिर दाखवलं होतं मोठा देवीचं. तेव्हा मी सांगितलं होतं की जेव्हा मी तिच्या दर्शनासाठी जाईल तेव्हा तुम्हाला मंदिर जवळून दाखवेल आणि तिचा आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवेन. सो हे बघा फ्रेंड्स, किती सुंदर आहे ना मंदिर. खूप छान वाटतं इथे, खूप मोठं मंदिर आहे आणि प्रसन्न वाटतं इथे आल्यावरती. मंगळवार आणि शुक्रवार खूप गर्दी असते देवीचा वार असल्यामुळे, आणि मोस्टली मंगळवार आणि शुक्रवारी देवीच्या सवासणी घातल्या जातात, म्हणून इथे लोक देवीसाठी नैवेद्य आणि ओटी घेऊन येतात, त्यामुळेही गर्दी असते. आम्ही सकाळी आलो होतो म्हणून गर्दी थोडीफार कमी होती. सो आत जाण्याआधी आम्ही थोडासा फोटो सेशन केला आणि त्याच्यानंतर आता आम्ही आत जाणार आहोत दर्शनासाठी. आज फोटोज घेणं किंवा व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे, तरी पण मी तुमच्यासाठी फ्रेंड्स ट्राय करेन छोटीशी झलक घेण्यासाठी देवीची आणि तुम्हालाही दर्शन देण्याचा, तिचं घडवून आणण्याचा प्रयत्न करेन.
सो हे बघा, आता आम्ही निघालो आहोत आतमध्ये. घाई गडबडीत कोणी बघू नये म्हणून कॅमेरा उलटा पकडला गेला होता, त्याच्यामुळे बघा फ्रेंड्स व्हिडिओ सरळ नाही आहे, तुम्ही मोबाईल फिरवून बघू शकता. हा आहे मंदिरात आत जाण्याचा मार्ग. आधी मंदिर थोडं वेगळं होतं, नंतर रेनोव्हेशन झालं काही वर्षांपूर्वी, तेव्हा मंदिराचं काम खूप सुंदर बनवलं गेलं, नाही तर आधी खूप पायऱ्या चढून फिरून वगैरे जावं लागत होतं मंदिरात. सो हे बघा, मिस्टर आहेत पुढे, आम्ही आत चाललो आहोत दर्शनासाठी. खूप छान वाटतं, खूप मोठा परिसर आहे आतमध्ये. हे बघा किती सुंदर प्रकारे बनवलं आहे ना मंदिर. आणि आत जेव्हा आपण देवीच्या गाभाऱ्यात जातो ना तेव्हा मन खूप प्रसन्न होतं, खूप छान वाटतं तिचं दर्शन घेतल्यानंतर. आणि एक सांगू का फ्रेंड्स, नवसाला पावणारी आहे आमची देवी. खूप लांबून लांबून लोकं येतात तिच्या दर्शनासाठी. नवरात्रीत तर खूपच गर्दी असते, खूप लांबून लांबून, खूप लांबच्या गावावरून लोकं, काही लोकं पायी चालत चालत येतात तिच्या दर्शनासाठी. सो फ्रेंड्स, नवरात्रात तर खूप सजावट केली जाते मंदिराची. लांबून बघितलं ना तरी लाईटिंगने एवढं म्हणजे चकचकत असतं मंदिर, खूप सुंदर दिसतं. इतकं छान डेकोरेशन केलेलं असतं नवरात्रीत. आणि खूप मोठी नवरात्र उत्सव इथे खूप मोठ्या ह्याच्यात साजरी केली जाते. सो हे बघा, आता आम्ही आलो आहोत आतमध्ये. आता वर चढून आम्ही थेट देवीच्या गाभाऱ्यापर्यंत जाणार आहोत. मी ट्राय केलेलं आहे, माहीत आहे चुकीचं आहे, परमिशन नसतानासुद्धा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यासाठी सॉरी. पण हे मी तुम्हाला देवीचं दर्शन घडवून आणण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी काढलेला आहे. सो हे बघा, तरी एवढी गर्दी नाही आहे. जसं मी देवीची ओटी आणि नैवेद्य घेऊन आले तशा बऱ्याच जणी आलेल्या होत्या देवीची ओटी आणि नैवेद्य घेऊन. आतमध्ये पुढे समोर अलाउड नव्हतं म्हणून ते मी शूट नाही केलं, लांबूनच शूट केलेलं आहे. सो आता हे बघा, तुम्हाला दाखवते मी लांबूनच आमची देवी कशी दिसते ती. खूपच सुंदर रूप आहे तिचं आणि खूप छान प्रसन्न वाटतं आरतीच्या वेळेस वगैरे. लवकर आलो होतो, नाहीतर आरतीच्या वेळेस तर अजून खूप प्रसन्न वाटते. बघा, छान वाटलं ना देवीचं दर्शन घेऊन. लांबूनच घेतलं पटकन, कोणी बघेल म्हणून कॅमेरा लगेच बंद करून ठेवला. सो आता आम्ही निघालो ओटी वगैरे भरून. तिथे तर अलाउड नाही आहे म्हणून मी ते शूट नाही केलं. हे बघा, खाली आल्यानंतर अशी <clears throat> दुकानं वगैरे आहेत फ्रेंड्स, जिथे सगळं ओटीचं सामान, कुंकू, प्रसाद सगळं काही मिळतं. सो मुलांसाठी खेळणी, खाऊ सगळं काही तिथे मिळतं. सो आता आम्ही निघालो आहोत पुढे. इथून आम्ही जाणार आहोत आमच्या ज्या वाडगावच्या साती आसरा आहेत त्याच्या दर्शनासाठी आणि त्यांचीसुद्धा ओटी भरायची आणि तिथेसुद्धा आम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. कारण माझ्या मोठा देवीच्या, दुर्गा देवीच्या साती आसरांच्या आणि लक्ष्मी आईच्या सवासणी होत्या, म्हणून या सगळ्यांच्या मूळ स्थानी जाऊन त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांची ओटी भरून घ्यायची आहे, म्हणून मी सगळीकडे जाणार आहे. सो आता आम्ही निघालो आहोत वाडगावच्या आसरांना. फ्रेंड्स, सातवी आसरांबद्दल तुम्हाला जर माहिती हवी असेल ना तर यूट्यूबवर त्याची माहिती अधिक चांगल्याप्रमाणे अवेलेबल आहे, सो तुम्ही बघू शकता.
सो आता आम्ही हे बघा पोचलो आहोत वाडगावला, साती आसरांच्या स्थानाला. सो इथेही गर्दी आहे, कारण आज होता शुक्रवार, वार आहे, त्याच्यामुळे इथे गर्दी.
घेऊन द्या इथे.
आत येताना ना फ्रेंड्स असे वाजत वाजत गाजत आपल्याला आतपर्यंत आणून सोडतात. म्हणजे आत येताना ते वाजवतात मोस्टली. सो ह्या ज्या आसरा होत्या ना बघा, तिथे विहीर होती खाली येताना, त्याच्यात आत होत्या म्हणतात, नंतर ते असे आता वर आलेलं आहे त्यांचं स्थान. सो ही बघा ही विहीर आहे. सो आता आपण घ्या इथूनच दर्शन तुम्ही सगळ्यांनीसुद्धा. सातही आसरांचा जो मानपान होता तो त्यांना दिला, त्यांची ओटी भरली, त्यांना नैवेद्य दाखवला आणि आता आम्ही निघालो घरी. घरी आल्यानंतर घरच्या देवाला नैवेद्य दाखवला, गाईला नैवेद्य दाखवला आणि तुळशीलाही नैवेद्य दाखवून घेतला. त्याच्यानंतर सगळ्या सवासणी आल्या होत्या जेवणासाठी. ह्या बघा काही आमच्या घरातल्या सवासणी आहेत. सो सवासणींना ना फ्रेंड्स म्हणजे लक्ष्मी स्वरूप मानून त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना जेवायला वाढतात. आदल्या दिवशीच जाऊन सगळ्यांना आमंत्रणं दिलं जातात. फ्रेंड्स कसं असतं ना, हे सर्व जेव्हा आपण करतो तेव्हा मन प्रसन्न वाटतं, मनात पॉझिटिव्हिटी येते. असंच नाही की म्हणजे कुठलं धार्मिक कार्य असो किंवा लग्न, इतर समारंभ, शुभकार्य असो तेव्हाच जेवू घालायचे असतात. पण आपण ना आपलं घर, आपला संसार सुखसमाधानाने राहावा, आपण निरोगी राहावं, आपलं घरदार, आपली मुलं बाळं सगळी चांगली राहावीत, ह्यासाठीसुद्धा आपण सवासणी करू शकतो. असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. त्यामुळे तिला जे जमेल तसं जमेल ते ती आनंदाने करत असते. म्हणून मीसुद्धा हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्याकडे ही अशी पद्धत असते सवासणी वगैरे जेवू घालण्याचे. तुमच्याकडे जेव्हा काही मंगलकार्य, शुभकार्य, लग्नकार्य असतील तेव्हा तुम्ही काय करता किंवा तुमचं घरदार, मुलं बाळं सुखी राहावी याच्यासाठी तुम्ही काय करता हे मला नक्की कमेंट करून सांगा, ते मला नक्की आवडेल. आणि माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर तेही मला कमेंट करून सांगा, तुमचे सजेशन द्या, तेही मला नक्की आवडेल.
फ्रेंड्स, आधीच्या काळात कसं असायचं ना, ज्या बायका असतात, गृहिणी असतील, त्यांना शेतातली घरातली कामं स्वतःच करावी लागत. दळणांपासून मसाला वाटण्यापासून सगळं काही, त्यांना अजिबात वेळ मिळायचा नाही स्वतःसाठी आणि सुखासमाधानाने दोन घास खाता यावेत म्हणून. म्हणून मला तर असं वाटतं की ही पद्धत पडली असावी की सुवासिनींना बोलवून त्यांना जेवण जेवू घालायचं, म्हणजे हा एक दिवस त्यांना सुखासमाधानाने आनंदाने बसून आरामशीर जेवता यावं यासाठी, असं मला तर वाटतं. सो जे हे मी सांगितलं ते तुम्हाला पटलं का, हे नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या मते तर हे खरंच त्यामुळे ही पद्धत सुरू केली असावी.
फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल सारिकाज क्रिएशन्समध्ये. तुम्ही बघितलातच सकाळपासून, म्हणजे ॲक्च्युली आता वाजले संध्याकाळचे 5, सकाळी 4:30 वाजल्यापासूनच तयारी सुरू होती सवासणीची, कारण आज घरी होत्या सवासणी. सो आम्ही गेलो होतो देवींच्या दर्शनासाठी, आमच्या गावच्या दुर्गादेवीच्या मंदिरात, नंतर मोठा देवीच्या मंदिरात, लक्ष्मी आईच्या मंदिरात आणि वाडगावच्या ज्या आसरा आहेत तिथे. सो मी जोपर्यंत दर्शनाला गेली होती तोपर्यंत माझ्या ज्या सगळ्या जाऊबाई आहेत त्यांनी सगळ्यांनी स्वयंपाक रेडी करून ठेवला होता. घरी आलो, त्याच्यानंतर घरच्या देवाला नैवेद्य दाखवला, गाईला नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर सगळ्या सवासणी जेवला. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असाल. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, आजच्या देवींचं दर्शन आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, गावच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care.